हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसं चालू आहे तुमचा नवरात्रीचा उपवास, कसं चालू आहे तुमचे दांडिया नाईट वगैरे, मला सर्व कमेंट करून नक्की सांगा. तर आज होता नवरात्रीचा चौथा दिवस आणि आपण सकाळीच माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होती, कारण मला जरी उपवास असला तरी बाकी जेवणारे आहेतच, त्यांच्यासाठी स्वयंपाक करावाच लागतो. तर मी इथे आत्ता कांदा असा बारीक कापून घेतला होता, थोडंसं अद्रक आणि लसूण टाकून त्याला मिक्सरला लावून घेतलं होतं. आता तुम्हाला समजलंच असेल की ही रेसिपी होती बटाट्याची चटणीची. आता यात काही नवीन नाही आहे, ही तर आपल्या सर्वांच्या घरी बनते, बट बनवत होते तर म्हटलं दाखवूया, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत काही वेगळी असते. तुम्ही माझ्याकडून थोडंफार शिकू शकता आणि तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीने येत असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. नंतर मी कांदा ना कढई गरम करून कांदा टाकून तो थोडा ब्राऊन कलरचा येऊपर्यंत त्याला मी परतून घेतलं. त्यानंतर मोहरी, जिरे आणि हळद टाकली. नंतर ते सुद्धा थोडं टाईम परतून घेतला आणि नंतर मी जो मसाला काढला होता तो टाकला. नंतर त्यामध्ये मी बटाटे ॲड केले, वरून तून मीठ टाकलं आणि छान अशी परतून घेतली. आता माझ्याकडं कोथिंबीर नव्हती सो मी टाकली नाही, तुम्ही सुद्धा टाकू शकता. खूप लवकर आणि झटपट टिफिनला देण्यासाठी ही भाजी आपली रेडी होती. नंतर मी गेली होती फुले आणण्यासाठी सर्व आवरून. तर छान असं फुलावाले होते मस्त नाही का, त्यांच्याकडे फुले, चुनरी किंवा मग आणखीन काही सामान जे आपण ओटी भरतो ते सामान होतं त्यांच्याकडे सर्व. नंतर घरी येऊन तुळशीची पूजा करून घेतली होती. आता तुम्ही बोलत असाल का काय रोज रोज तेच तेच दाखवते, बट आता दाखवू तरी काय ना, रोज रोज काय दाखवणार. सो काही दिवस ॲडजस्ट करून घ्या, हेच ब्लॉग बघायला भेटतील. तुम्ही सुद्धा पूजा अशीच करता का ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर मी आज घातली होती झेंडूची माळ, झेंडूच्या पानांची माळ घातली होती. ते रोज एक प्रश्न पडतो की काय काय घालायचं माळीला, काय घालायचं, तर आज घातली होती मी झेंडूच्या फुलांची माळ, तर तीच मी इथे बनवत होते. तर आता मी माळ घालून दिली आहे. आता आपण बघूया, तर थोडक्यात आपण बघूया की चौथ्या दिवसाची म्हणजे नेमकी चौथ्या दिवशी कोणती देवी, कोण दुर्गा माता कोणत्या रूपात असते किंवा असं काही. तर चला बघूया थोडक्यात नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची माहिती. या चौथ्या दिवशी ना मा दुर्गाच्या रूपात मा कुष्मांडा देवीची आपण पूजा करतो. तसेच या दिवशी मा कुष्मांडा देवीला पिवळ्या कलरच्या आपण काही गोष्टी वाहिल्या ना तर ती लवकर आपल्यावरती प्रसन्न होते. जसे की आपण तिला पिवळ्या बांगड्या देऊ शकतो, पिवळी ओढणी देऊ शकतो किंवा पिवळी टिकली आणि पिवळी मिठाईसुद्धा आपण त्या देवीला देऊ शकतो, जेणेकरून ती आपले दुःख आणि दारिद्र्य संपवते. त्या देवीला ना या दिवशी जे काही आपल्याला पिवळ्या गोष्टी देता येईल ना त्या आपण द्यायच्या आहेत आणि आपण तिला प्रसन्न करून घ्यायचे आहे. तर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी ना कुष्मांडा देवीची आपण पूजा करतो की जिलाच आपण मा दुर्गेचं चौथं रूप असं मानलं जातं. तर चला तिचीच आपण थोडक्यात माहिती बघूया. तर जेव्हा ही सृष्टी नव्हती आणि चारही बाजूंना जेव्हा अंधार होता ना, तेव्हा मा देवी कुष्म मा देवी कुष्मांडाच्या एका सौम्य हास्याने या पूर्ण ब्रह्मांडाची रचना झाली होती. किती छान ना. यामुळे या देवीला ना सृष्टीची आदिशक्ती असे मानतात. ही देवी सूर्यमंडलवर आपल्या निवास करत असते आणि म्हणूनच तिच्या त्या तेथे असल्याने दाही दिशांना अलौकिकता प्राप्त होते. तर अशी थोडक्यात होती आपली आजची माहिती. मला मा- मी आशा करते की तुम्हाला समजली असेल. त्यानंतर छान अशी पूजा करून घेतली होती, फुले वाहून दिली होती. आज ना मी ही चुनरी आणली होती जी की छान खूप छान अशी दिसत होती. नंतर माझे ना जे आपण जे सप्तधान्य टाकतो ना त्यालासुद्धा असे अंकुर यायला तय म्हणजे अंकुर यायला लागले होते. खूप छान असं प्रसन्न वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं. जेव्हा आपण इथे ह्या मंदिरात पूजा करण्यासाठी येतो ना तेव्हा खरंच म्हणजे देवघरात पूजा करण्यासाठी तेव्हा छान वाटत होतं. नंतर आज होता pharmacist day. तर माझ्या जे फार्मासिस्ट आपल्या मेडिकलवरती काम करते तिला मी विश केलं. नंतर आम्ही आलो होतो मनूच्या घरी, कारण आमच्या शिवला खूप येत होती मनूची आठवण, जी की त्याची फ्रेंड आहे. नंतर त्यांचं दोघांचं चालू होतं इथे खेळायचं काम, जे की खेळतात कमी पण माऊला पसारा खूप घालून ठेवतो तो. दोघांचं यांचं असं आहे की तुझं तु तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं काहीच यांचं दोघांचं आहे. नंतर आम्ही आलो होतो घरी आणि आता यांचं दोघांचं चालू होतं यांची गाडी खेळण्याचं काम. जमत तर दोघांचं थोडंही नाही, पण दोघांशिवाय त्यांना करमतसुद्धा नाही. नंतर मी त्याच्या ना पाळण्यावरती हे त्याचे काही कपडे ना थोडे सुकायला टाकले होते, तर त्यांनी ते सर्व काढून पाळणा घे आईला असं म्हणत होता की त्याला झोपायचं होतं. सो आता तो झोपला होता. आणि इकडे मी घेतले होते भगरीचे धापटे करायला, जे की तुम्ही बघू शकता मला कसे जमतात. पूर्ण जग इकडची तिकडं होईल, मला सर्व येईल, पण मला बाजरीची भाकरी आणि हे धापाटे काय मला आयुष्यात कधी जमणार नाही, मला असंच वाटतं. काय माहिती काय चुकतं माझ्याकडनं, बट मला असं वाटतंय की माझ्या या तव्याचा प्रॉब्लेम झाला आहे. हा नॉनस्टिकचा तवा होता पण त्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे याचं काही जमत नाही असं वाटतंय मला. बघूया आता कसं होतंय, जमायला पाहिजे. बट मी नवीनच हा तवा चेंज करणार आहे. बघा हे असं होती माझ्या जे <laughs> धिरडे होती त्यांची कंडिशन. असो, खायचे तर मलाच होते. नंतर आली होती माझी फ्रेंड, की तिचं नाव वैशू. आम्ही फार्मसीला सोबत होतो. तिच्यासोबत काही टाईम घालवला. नंतर गेले मेडिकलला आणि ते माऊची मनूची परत यांच्या दोघांची ना मस्ती सुरू झाली होती तिघांची. माऊ बघा काय शिकवती आम्हाला.
आम्हाला ही माऊ जरा असली ना आम्हाला कुणीच लागत नाही. मग आम्हाला मनू मनूलासुद्धा असं वाटत नाही की माऊ शिवसोबत जास्त राहते, तिलासुद्धा आवडतं माऊने शिवला टाईम दिलेला. नंतर आम्ही आलो होतो दांडियाला आणि इथे शिवच्या सुरू होत्या दांडिया. शिवसुद्धा दांडिया खेळतो, तो सुद्धा एन्जॉय करतो. तुम्ही बघू शकता शिवच्या दांडिया डान्स. खूप छान असं सिम्पलसं डेकोरेशन आमच्या कॉलनीमध्ये झालेलं होतं, छान वाटत होतं. जेव्हा इथे नऊ साडेनऊच्या दरम्यान ना इथे दांडिया सुरू होतात तेव्हा इथलचा माहोल काय असतो ना तो वेगळाच असतो. आता टाईम पूर्णच संपला होता पण शिवचं काय दांडिया खेळायचं संपत नव्हतं. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडत असेल तर do like, share and subscribe. हे होते आमच्या कॉलनीमधले दांडिया मेंबर. खरंच खूप छान, एवढं छान कसं जमू शकतं ना, मी हा विचार करत होते. आणि काही ताई ना त्या मुलींमध्ये सुद्धा एन्जॉय करत होत्या, त्यांना बघून खूप छान वाटत होतं. त्यानंतर ना आम्ही आलो डीमार्टला, थोडीशी घरातली शॉपिंग केली. घरातल्या काही गोष्टी संपल्या होत्या आणि मला नॉनस्टिकचा तवासुद्धा नवीन घ्यायचा होता. सो मी आली होती डीमार्टला, तर अशीच शॉपिंग केली जी की घरातली पण होती आणि काही थोड्याशा गोष्टी मला बाकीच्यासुद्धा घ्यायच्या होत्या. तर असा संपवला मी माझा दिवस. भेटूया परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.